नमस्कार मित्रांनो, दिवाळी येते आणि तुम्हालाही धनवान व्हायचंय. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी असं वाटतंय हुक, तर हा 2 मिनिटांचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या रात्री करायचा एक गुप्त झाडू उपाय जो तुम्हाला 2 मिनिटात धनवान बनवेल. होय, आपल्या घरातील साधी वस्तू झाडू हे केवळ कचरा काढण्याचे साधन नाही, तर माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. पायरी 1, दिवाळीपूर्वी नवीन झाडू विकत आणा. प्लास्टिकचा नको, पारंपरिक असावा. पायरी 2, जुना झाडू दिवाळीच्या आदल्या दिवशीच किंवा दिवाळी संपल्यावर घरातून बाहेर काढा. दिवाळीच्या मुख्य दिवशी जुना झाडू वापरू नका. आता लक्ष द्या, लक्ष्मीपूजनाच्या रात्री करायचा मुख्य उपाय. पायरी 3, योग्य ठिकाण. लक्ष्मीपूजन झाल्यावर नवीन झाडू घराच्या वायव्य, उत्तर पश्चिम दिशेला किंवा अशा ठिकाणी ठेवा जिथे तो कोणालाही दिसणार नाही. झाडू नेहमी लपवून ठेवावा. पायरी 4, लाल कापड. झाडू ठेवण्यापूर्वी त्याखाली लाल रंगाचे कापड अंथरा. पायरी 5, झाडूची पूजा. नवीन झाडूच्या दांड्यावर लाल धागा किंवा रिबीन बांधा, त्यावर हळदकुंकू लावा आणि थोडे अक्षत वाहा आणि 11 वेळा ओम श्री ह्री श्री कमले कमलाले प्रसीद प्रसीद, ओम श्री ह्री श्री महालक्ष्म्यै नमः हा मंत्र जपून तुमची इच्छा सांगा. विश्वास ठेवा, हा उपाय केल्यास माता लक्ष्मी तुमच्या घरात कायमचा वास करेल, तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्ही जी इच्छा मनात धरली आहे ती लवकरच पूर्ण होईल. शेअर करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट्समध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा.